महामहिम राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मानहानीजनक वक्तव्य करून महाराजांचा अपमान केल्यामुळे अमर काळे, महासचिव तथा माजी आमदार यांनी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू साहेब यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची तातडीने हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी पत्रात करण्यात आली आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकीचे वक्तव्य करून महाराजांचा अपमान केल्यामुळे माजी आमदार अमर काळे यांच्या नेतृत्वात आर्वी तालुका काँग्रेस कमिटी, आर्वी शहर काँग्रेस कमिटी व आर्वी विधानसभा युवक काँग्रेस यांनी जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. निवेदन देतेवेळी माजी आमदार तसेच काँग्रेस पक्षाचे महासचिव अमर काळे यांनी महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे व राज्यपाल वारंवार महाराष्ट्रातील महापुरुषांबद्दल अपमानजनक वक्तव्य करीत असल्यामुळे रक्ताने महामहिम राष्ट्रपती यांना पत्र लिहित असल्याचे सांगितले. महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानजनक वक्तव्य केले, त्याचा तीव्र निषेध करून काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्रात एक सुरुवात म्हणून स्वतःच्या रक्ताने लिहिलेले पत्र महामहिम राष्ट्रपती यांना पाठवून महाराष्ट्रातील जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेऊन राज्यपाल यांना तात्काळ पदावरून कमी करण्यात यावे अशी मागणी केली. मी पत्र शाईने लिहू शकलो असतो, मात्र महाराष्ट्रातील जनतेच्या असलेल्या तीव्र भावना लक्षात घेऊन हे पत्र मी स्वतःच्या रक्ताने लिहित आहे, असे याप्रसंगी आमदार अमर काळे यांनी सांगितले. भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची चक्क 5 वेळा औरंगजेबाची माफी मागितल्याचे मीडियासमोर अपमानित करणारे वक्तव्य केले. राजकीय स्वार्थ साधून या महाराष्ट्राच्या इतिहास असलेल्या महापुरुषांना व आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना अपमानित करून समस्त महाराष्ट्रातील नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत, त्याचाही अमर काळे यांनी तीव्र शब्दांमध्ये निषेध केला. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.
Maharashtra चं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जे आपत्तिजनक असं वक्तव्य जे केलं त्याचा तीव्र निषेध काल आर्वी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला. आणि निषेध करत असतानाच त्यावेळेला मी घोषित केलं होतं, मी जाहीर केलं होतं की या संदर्भामध्ये राज्यपालांना तात्काळ पदावरून कमी करावं याकरता माझ्या स्वतःच्या रक्ताचं पत्र हे मी माननीय राष्ट्रपती महोदयांना लिहिणार आहे. आणि आज तशा पद्धतीचं पत्र स्वतःच्या रक्ताचं हे मी आज राष्ट्रपतींना लिहिलेलं आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून राज्यपालांना तात्काळ पदावरून कमी करावं अशी मागणी आम्ही केलेली आहे. आणि पत्र आम्ही जर लिहायचं असतं तर आम्ही शाईनीसुद्धा लिहू शकलो असतो, साध्या पेननी लिहू शकलो असतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि या दैवताचा अपमान या महाराष्ट्रामध्ये कदापि सहन होऊ शकणार नाही. त्यामुळं या राज्यातल्या जनतेच्या भावना किती तीव्र आहेत हे राष्ट्रपतींना कळायला हवं, याच्याकरता त्याचं प्रतिबिंब म्हणून एक रक्ताचं पत्र मी स्वतः लिहिलेलं आहे आणि ते आज राष्ट्रपतींना आम्ही पाठवणार आहोत. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनीसुद्धा ज्या पद्धतीनं एकेरी उल्लेख महाराजांचा केला तो सुद्धा या Maharashtra मध्ये खपवून घेतला जाणार नाही. छत्रपती शिवाजीने औरंगजेब को 5 माफिलामे लिख के दिए थे, म्हणजे छत्रपती शिवाजीने महाराजसुद्धा समोर लावत नाही, अशी नीच यांची जी मानसिकता आहे या मानसिकतेचा सुद्धा मी तीव्र निषेध करतो आणि तात्काळ माननीय राज्यपालांना त्यांच्या पदावरनं कमी करावं अशी राष्ट्रपती महोदयांकडे मी आग्रही मागणी करतो.